मित्रांनो, गंभीर गोष्ट अशी आहे की आर टीमध्ये दोन कलम आहेत. आर टीमधलं कलम सतरा असं सांगतं, कोणत्याही विद्यार्थ्याला शारीरिक मानसिक इजा करता येत नाही. शिक्षक त्याला घालून पडून बोलू शकत नाही, त्याला शारीरिक इजा करू शकत नाही. जर तसं केलं तर त्या शिक्षकांवरती शिस्तभंगात्मक कारवाई होऊ शकते. त्याच्यामध्ये त्यांना लेखी समज दिली जाते की वेतनवाढ रोखली जाते, पदावनती म्हणजे डिमोशन केलं जातं आणि रेअर प्रसंगी त्यांना पदावरून काढूनसुद्धा टाकलं, नोकरीतून त्यांना काढूनसुद्धा टाकलं जाऊ शकतं. अशी कोणतीही कारवाई शाळेनं केली नाही. मित्रांनो, याच कलमामध्ये पुढं असं सांगितलं आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याला असा त्रास दिला जातो शिक्षकांकडून आणि जर त्याला संस्थाचालक किंवा प्राचार्य यांची मूक संमती असेल किंवा त्यांना माहीत होतं असा प्रकार घडतोय तरी देखील जर त्यांची त्या ठिकाणी संमती असेल तर अशा संस्थाचालक आणि प्राचार्यावर प्राचार्यांवर सुद्धा कारवाई होऊ शकते कलम सतरानुसार. आर टीमधलं कलम, आर टी म्हणजे राईट टू एज्युकेशन, शिक्षण हक्क कायदा, त्याचं कलम अठरा असं सांगतं की त्या शाळेची सुद्धा मान्यता अशा प्रसंगी रद्द करण्याचे अधिकार हे त्या ठिकाणी सरकारला आहेत. परंतु सरकारकडून कोणतीच हालचाल मात्र होताना दिसून येत नाही. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. प्रदीप पाटील यांनी बाल सुरक्षा देखरेख समितीकडे तक्रार दाखल केली. उच्च न्यायालयानं या समितीची स्थापना केलेली आहे जेणेकरून बालकांचं रक्षण करता येईल, बालकांवरती असे प्रसंग येणार नाहीत. सोबतच राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे सुद्धा त्यांनी तक्रार केली आणि त्यानंतर या सगळ्या हालचाली सुरू झाल्या. एफ आय आर किमान दाखल करण्यात आली आहे. इतकी वाईट परिस्थिती सध्या भारतामध्ये. आता तुम्ही म्हणाल की ही घटना फार रेअर आहे, क्वचित अशा घटना घडतात, अजिबात नाही. तुम्हाला मी आकडेवारी सांगतो, तीन वर्षांची आकडेवारी आहे दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसची. चोवीसची आकडेवारी अजून आलेली नाही, पंचवीस अजून संपायचं आहे. दोन हजार एकवीसमध्ये तेरा हजार एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्यात आपल्या भारत देशात आणि याच्यामध्ये महाराष्ट्र टॉपला आहे. अठराशे चौतीस, एक हजाराशे चौतीस महाराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या आत्महत्या आहेत. दोन हजार बावीसमध्ये तेरा हजार चव्वेचाळीस विद्यार्थ्यांनी सुसाईड केले आपल्या भारतामध्ये, तेरा हजार चव्वेचाळीस. आणि दोन हजार तेवीसमध्ये तेरा हजार आठशे ब्याण्णव, जवळपास चौदा हजार विद्यार्थ्यांच्या सुसाईड आहेत. महाराष्ट्र टॉपला आहे दोन हजार शेहेचाळीस. प्रत्येक शंभर आत्महत्यांपैकी आठ आत्महत्या या विद्यार्थ्यांच्या असतात. इतकी गंभीर गंभीर परिस्थिती आहे. आता हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की पहा, तुम्ही शाळेवरती किंवा प्रशासनावरती, पोलिसांवरती किंवा ही बाल सुरक्षा देखरेख समिती वगैरे आयोग फियोग यांच्यावरती अवलंबून राहू नका. हे आर टी कलम वगैरे कायदे आहेत, यांचा काही उपयोग नाही. तुम्ही तुमच्या बाळाची काळजी घ्या. आपलं मूल, आपली मुलगी, आपला मुलगा जेव्हा शाळेत जातो तो शाळेतून परत आल्यानंतर त्याच्याशी हितगुज साधा. शाळेमध्ये आज नक्की काय घडलं, तुझं कुणाशी काही भांडण वगैरे झालं का, ही परिस्थिती जाणून घ्या आणि आपल्या मुलाचं समुपदेशन करा. शाळेमध्ये शिक्षकांशी भेट घेत चला. आपल्या मुलाचं शाळेमध्ये नक्की कशा प्रकारचं वर्तन आहे, नक्की काय होतंय, थोडंसं तुम्ही सजग राहा. जर तुम्ही तुमच्या मुलासाठी वेळ काढला नाही तर शौर्य बाळासारखी परिस्थिती ही कुणावरही येऊ शकते दुर्दैवानं. धन्यवाद.